भुसावळ शहरात कौटुंबिक वादातून 40 वर्षीय माम सासऱ्याची धारदार चाकूने वार करीत निर्घृण हत्या करण्यात आली आहे. वादादरम्यान झालेल्या हाणामारीत व चाकू हल्ल्यात संशयित जावयासह सासरा देखील जखमी झाल्याची धक्कादायक घटना शहरातील खडका रोडवरील अयान कॉलनीत शुक्रवारी दिनांक 12 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून शेख समद शेख इस्माईल असे मयत झालेल्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार कौटुंबिक वादातून दोन परिवारात वाद निस्तरण्यासाठी सासरा, जावई व नातेवाईक खडका रोडवरील अयान कॉलनीतील जावयाच्या घरात जमले. याप्रसंगी शाब्दिक वाद हाणामारीत पोहोचला. अशात 40 वर्षीय शेख समद शेख इस्माईल यांच्या छातीवर चाकूचा घाव झाल्याने ते गंभीर जखमी झाले. या हाणामारीत जावई शेख सुभान शेख भिकन, राहणार अयान कॉलनी भुसावळ व सासरा शेख जमील शेख शकील, राहणार धुळे यांना देखील मारहाण झाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्यासह बाजारपेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारार्थ हलवले. मात्र डॉक्टरांनी शेख समद शेख इस्माईल यांना तपासून मृत घोषित केले. त्यांचा मृतदेह जळगाव सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या प्रकरणी बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
काय प्रकरण घडलंय सर नेमकं?
भुसावळमधील जे आयन कॉलनी आहे यात सुभान शेख आणि त्याची पत्नी, म्हणजे हे 4-5 वर्षापूर्वी यांचं लग्न झालं आहे, परंतु त्यांचे कौटुंबिक वाद होते. ते सोबत राहतानाही ती पत्नी कधी भांडणामध्ये पुन्हा तिच्या घरी जात होती, पुन्हा येत होती. आज दुपारी देखील त्यांच्यात काहीतरी कौटुंबिक वाद झाला, त्याच्यामुळे ती पत्नी घर सोडून तिच्या मामाच्या घरी गेली होती. त्याच्यानंतर त्या पत्नीचे वडील आणि तिचा मामा असे या जावयाला समजवण्यासाठी त्याच्याकडे आला असता त्यांच्यामध्ये भांडणं झाले आणि त्या भांडणातून जावाईने तिच्या वडिलांना व तिचे जे मामा आहेत त्यांना मारहाण केलेली आहे. त्या मारहाणीमध्ये तिचे मामा हे मयत झालेले आहेत आणि तिच्या वडिलांना देखील डोक्याला जखमा झालेला आहेत. त्यांच्या फिर्यादीवरून आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच्यामध्ये जावयासोबत अजून कोणी इतर आरोपी आहेत का त्याचाही शोध सुरू आहे. सध्या जावयाला ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू आहे.
मयत झालेल्याचं नाव काय सर?
मयत झालेला हा समद शेख इस्माईल, राहणार कंडारी इथला आहे.
सर, ताब्यात कोणाला घेतलं?
सुभान आहे जो जावई, त्याला ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे.
जखमी कोणी आहे का?
जखमी तिचे वडील आहेत, शेख जमील शेख ठाकूर यांच्या डोक्याला मार लागलेला आहे, पण ते चांगले आहेत, ते जखमी आहेत. हं? काय?
आरोपी किती आहे एकूण?
ते आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे. अजून याच्यामध्ये कोण कोण सहभागी होते हे तपास चालू आहे.
वेपन काही सापडलं घटनास्थळी?
आता ते तपासाची प्रक्रिया चालू आहे, त्याचा आम्ही तो शोध घेत आहोत.
चालेल.
ठीक आहे.
धन्यवाद सर.